डोंगर कोसळलेला आहे. महाराष्ट्राच्या मनामनामध्ये असणारे सर्वांचे लाडके विकास पुरुष अजितदादा पवार यांचे विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं आहे. दादा महाराष्ट्राचे खऱ्या अर्थाने विकास पुरुष होते. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आणि विकासामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर शेती क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे, त्यांनी मोठं काम केलेलं आहे. महाराष्ट्राचा शेतकरी हा स्वतःच्या पायावर उभारला पाहिजे, तो आर्थिकदृष्ट्या सबल झाला पाहिजे, यासाठी शेतीची ऊस कारखानदारी आहे, त्यामुळे त्यांनी मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. दादा आत्ताच बोलताना मी म्हटलं होतं की शब्दाच्या बाबतीमध्ये जे जे बोलत ते करून दाखवीत, त्यांना जे शक्य नाही ते नाही म्हणून सांगत. त्यामुळे स्पष्ट वक्तेपणा हा दादांचा सर्वात मोठा गुण होता.
अपघाती अकाली निधन झाले आहे आणि या निधनामुळे तमाम महाराष्ट्राचे तसेच सर्वसामान्य माणसाचे प्रचंड मोठे नुकसान झालेले आहे. या राज्याची हानी झालेली आहे आणि न भरून येणारी ही हानी झालेली आहे. शब्दाचा पक्का असणारा हा महाराष्ट्राचा दादा आज आपल्यातून निघून गेलेला आहे.
सकाळ सकाळ मनाला पिळतळून टाकणारी एक बातमी समजली. खूप वेळ तर विश्वासच बसला नाही. मला एक सांगावंसं वाटतंय, आज या महाराष्ट्रातला संबंध देशामध्ये ओळखला जाणारा पवार घराण्यातील कोहिनूर हिरा आपल्यातून निघून गेलाय. आज सगळ्यांना वाईट वाटतंय की ही दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात घडली असून कळंब शहरातील सर्व पक्षांनी आज या बंदमध्ये सामील झालं पाहिजे, या दुखोट्यामध्ये सामील झालं पाहिजे. एवढं बोलून मी अजितदादांना सबंध कळंब शहरातर्फे श्रद्धांजली वाहतो.
कानावर पडली. आपल्या महाराष्ट्राचे लाडके राजहंस असलेले अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेले आहे. तरी मी कळंब शहराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.